30/8/2024. आपण ॲव्हॅकडोला आज कल्टारचा वापर करणार आहोत. कल्टार याच्यासाठी की 2 ते 2.5 महिने अगोदर आपण आंबेवर्गीय झाडांना जर कल्टार जर वापर केला तर आपल्याला बऱ्यापैकी उत्पादन लवकर सुरू होतो. त्यासाठी आपण आज ॲव्हॅकडोवर ट्राय करणार आहोत. प्रत्येक झाडाचं आज वय हे 5 वर्ष पूर्ण झालेलं आहे आणि 5 वर्ष पूर्ण झालेल्या झाडाला आपण 5 ml कल्टारचा वापर करणार आहोत. हे असं औषध घेऊन पाण्यात मिसळून घ्यायचं. ओके.